नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, लोकप्रवाहामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी रवींद्र शेवडे. आज संत रविदास तथा रोहिदास महाराज यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी मान्यवर उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. संत रोहिदासांचं महत्त्व काय आहे, त्यांनी काय काम केले याबाबत आपण चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल याबाबत?
आज भारत सोडून इतर 52 देशामध्ये गुरु रविदासांची जयंती मोठ्या थाटामाटात होत असतानाच पंढरपूर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पहिल्यांदा चर्मकार समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, गुरु रविदास, राष्ट्रसंत गाडगेबाबा आणि संत सेवालाल महाराज यांची संयुक्त जयंती आयोजित केलेली आहे. गुरु रविदासांचे विचार हे मानवतेला जोडून होते. गुरु रविदास हे ऐसा चाहूँ राज मैं जहाँ मिले सबन को अन्न, छोट बडो सब सम बसे, रविदास रहे प्रसन्न, अशा प्रकारची राज्यव्यवस्था त्यांना संविधानाच्या प्रमाणे त्या काळात ही अपेक्षित होती आणि ते स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण केलं आणि आज आपण संविधानाच्या माध्यमातून सर्व धर्म समभावाने वागत आहोत. आज देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात उलाढाल होत असताना त्या काळात रविदास सांगितलेलं होतं की चाम के हम भी, चाम के तुम भी, चाम का है जग सारा, चाम बगर कौन जीव है कह रविदास चमारा. कारण या पृथ्वी तलावावरतील सगळे माणसं हे च म्हणजे चमडं, मा म्हणजे मांस आणि र म्हणजे रक्त याच्यापासूनच बनलेले आहेत. त्यामुळे कुणीही जातीभेद मानू नका अशा प्रकारचा संदेश त्यांनी दिला होता. आपण तो सर्वांनी मानूया. त्याचबरोबर ते कोणत्याही एखाद्या धर्माचे पुरस्कर्ते नसून मुसलमान सो दोस्ती हिंदुओं से कर प्रीत, रविदास ज्योती सब है नाम की सब है अपने मित, अशा प्रकारचा धर्म जोडणारा संदेशसुद्धा देत होता. मी नितीन बनपूरकर एक कला शिक्षक आहे, सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतो. या ठिकाणी माझे सहकारी सुजित सोनवणे, सुनील आगावणे, त्याचबरोबर शंकर आगावणे, ज्योतिराम कांबळे, संदीप मांडवे आणि त्यांचे सहकारी आणि पोलीस खात्यातील आमचे ज्येष्ठ बंधू कांबळे साहेब या ठिकाणी हजर होते. या ठिकाणी सर्वांना पुनश्च शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय रविदास, जय कांशीराम.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.